आदर्श बँक घोटाळ्यातील आरोपींना शिंदे सेनेत घेण्यात आले असल्याचे ट्विट मी देखील पाहिले असून स्थानिक पातळीवर जे प्रवेश होत असतात ते उपमुख्यमंत्र्यांपर्यंत कळविण्यात येत नाही. जर चुकीचा प्रवेश घेण्यात आला असेल तर याबाबत निश्चितच त्या प्रवेशाला स्थगिती देण्यात येईल, अशी माहिती राजेंद्र जंजाळ यांनी माध्यमांद्वारे बोलताना दिली.
इम्तियाज जलील यांनी असा आरोप केला की आदर्श घोटाळ्याचे जे आरोपी आहेत त्या आरोपींना तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलेला आहे, असा आरोप त्यांनी केलेला आहे. गोरगरिबांचे पैसे खाणाऱ्या लोकांना एकनाथ शिंदे हे आपल्या पक्षात घेत आहेत, असा आरोप त्यांचा आहे.
नाही, मुळात मी पण ते ट्विट बघितलेलं आहे आणि त्याच्यावर मी माहिती घेतली. एकनाथ शिंदे साहेबांना या प्रकरणी कोणतीच माहिती नाही, कारण स्थानिक पातळीवर जे काही प्रवेश होत असतात त्या प्रवेश घेत असताना शिंदे साहेबाला विचारणं किंवा सांगणं एवढा काही मोठा तो प्रवेश नव्हता. निश्चितच जर चुकीचा प्रवेश घेतला गेला असेल तर त्या प्रवेशाला या ठिकाणी स्थगिती दिली जाईल. त्याबाबतही एकनाथ शिंदे साहेबांशी मी चर्चा करणार आहे आणि भविष्यामध्ये पक्षामध्ये जे काही प्रवेश घ्यायचे त्या अगोदर ज्यांचा प्रवेश घ्यायचा आहे त्याबद्दल पूर्णतः माहिती या ठिकाणी घेतली जाईल आणि एक प्रवेशासाठी सुद्धा कमिटी केली जाईल आणि त्या सगळ्या कमिटीच्या सदस्यांच्या सगळ्यांच्या एकमताने या ठिकाणी यानंतरचे प्रवेश घेतले जातील, जेणेकरून चुकीच्या माणसाला पक्षामध्ये प्रवेश दिला जाणार नाही. आणि निश्चितच एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष या ठिकाणी काम करत असताना सर्वसामान्य जनतेसाठी झटणारा पक्ष आहे आणि त्यामुळे कोणत्याही सर्वसामान्य जनतेवर अन्याय करणाऱ्या व्यक्तीचा पक्षामध्ये प्रवेशही होणार नाही आणि त्याला पक्षामध्ये कोणत्याच प्रकारची जबाबदारी सुद्धा दिली जाणार नाही. यासाठी आम्ही निश्चितच लक्ष ठेवू.
यावर आज पडदा पडेल का?
पलीकडे घे थोडंसं.
बैठकीला जात आहे म्हणून कळलं.
पालकमंत्री आणि मी आमच्यातला हा वाद नव्हता, तर एकंदरीत संघटनेमध्ये काम करण्याची जी कार्यपद्धती होती ती कार्यपद्धती कुठेतरी चुकत होती आणि त्या कार्यपद्धतीमुळेच आज आपण बघितलं असेल अनेक चांगले पदाधिकारी आमचा पक्ष सोडून जात आहेत.
मोबाईल येतोय.
त्यामुळे माझी पालकमंत्री साहेबांना हीच विनंती होती की आपण खऱ्या अर्थाने सगळ्या कार्यकर्त्याला विश्वासात घेतलं पाहिजे, सगळ्या कार्यकर्त्याशी चर्चा केली पाहिजे आणि त्याला एक विश्वास दिला पाहिजे की पालकमंत्री म्हणून मी आणि माझा पक्ष तुमच्या सोबत आहे, त्यामुळे आपण कुठेही कोणत्या पक्षात जाऊ नका, तुम्हाला न्याय देण्याचं काम हे माझं आहे.
भाऊ इकडे बघ.
आपला पक्ष हा एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष आहे की जे एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री जरी असले तरी त्यांच्या मनातला कार्यकर्ता आजही जिवंत आहे. त्यामुळं अशा पद्धतीची कार्यपद्धती जर अवलंबली तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये आमचं पक्ष संघटन चांगलं मजबूत होईल आणि कार्यकर्ते सुद्धा आमचा पक्ष सोडून कुठं जाणार नाही, एवढंच माझं म्हणणं होतं. त्याला वाद म्हणता येणार नाही. ह्या कार्यपद्धतीमध्ये ज्या काही सुधारणा करायच्या त्या सुधारणा सुचवण्यासाठी खऱ्या अर्थानं केलेलं एक काम आहे असं मला वाटतं.
आहे.
बैठक महानगरपालिकेच्या निवडणुकीची पूर्वतयारी आणि या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणी काय काम करावं, कोणाची काय जबाबदारी आहे आणि ही निवडणूक जिंकण्यासाठी आपल्याला काय काय करायचंय या जबाबदारीचं वाटप करणं, कमिटी तयार करणं, उमेदवार निवडण्यासाठी काय काय करायचं आहे या सगळं ठरवण्यासाठीची आज बैठक आहे आणि ती बैठक माननीय उपमुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब घेत आहेत.
आणि निश्चित त्यांचा निवडणूक लढवण्याचा अनुभव हा अतिशय मोठा आहे आणि त्या अनुभवाच्या जोरावर ते जे आम्हाला मार्गदर्शन करतील ते मार्गदर्शन आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं महत्वाचं आणि मोलाचं ठरणार आहे.
मंत्री आहेत उपमुख्यमंत्र्यांसोबत, तुमचं मत जाणून घेतील का ते? ते तर म्हणतायत की तुम्हाला खुशाल कुठं जायचं तिथं जा.
मी सांगितलं ना, मला ज्या दिवशी जायचं किंवा ते ज्या दिवशी पक्ष सोडून गेले होते त्या दिवशी कोणाची लेखी परवानगी घेतली नव्हती. आणि आमचा पक्ष, एकनाथ शिंदे साहेब नेहमी सांगतात, आमचा पक्ष नोकराचा आणि मालकाचा पक्ष नाही, आमचा पक्ष हा कार्यकर्त्याचा आहे. ज्या दिवशी मला एकनाथ शिंदे साहेब म्हणतील तुला कुठं जायचं जा, त्या दिवशी मी विचार करा. परंतु आता सद्यस्थितीमध्ये एकनाथ शिंदे साहेब माझ्यासोबत आहे आणि मी एकनाथ शिंदे साहेबाच्या सोबत आहे.